खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल, मनोकामना पूर्ण होत नसतील तर त्यासाठी आपण खूप महत्त्वाचे उपाय आज जन्माष्टमीला बघणार आहोत. या शुभयोगामध्ये पूजा करणे खूप शुभ ठरेल. त्याचबरोबर ही एकादशी म्हणजे एक हजार एकादशीचे फळ देते असे सांगितले गेले आहे. तर या दिवशी उपवास नक्की करायचा आहे. जाणून घेऊयात गोकुळाष्टमीच्या दिवशी हे उपाय केल्याने मनोकामना सर्व पूर्ण होतील, त्याचबरोबर यश मिळेल, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. खूप सोपे आणि साधे उपाय आहेत हे आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी आज अवश्य करायचेच आहेत. अष्टमी तिथी विशेष मानली जात आहे. या दिवशी कृष्ण जन्म झालेला आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माच्या दिवशी बालगोपालाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही आर्थिक समस्यात घेरले असाल, खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर जन्माष्टमीला कान्हाला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी लक्ष्मी माता यांची देखील कृपा प्राप्त होते. तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे केल्याने कोणत्याही कामात यश मिळते. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर ती संपते. बासरीच्या मधुर आवाजाप्रमाणे नात्यामध्ये मधुरता निर्माण होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करावा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची कृपा तुमच्यावर सदैव राहील, लक्ष्मी कृपा प्राप्ती होईल. त्यांना प्रसन्न करून विविध देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त करून तुम्ही यश मिळवू शकता, धनसंपदा प्राप्त होऊ शकते. त्यासाठी आपल्याला सोपे उपाय करायचे आहेत. तर आता बघूयात पुढील काही उपाय. पहिला उपाय, हा उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी आहे. उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद अर्पण करावा. या खिरीच्या प्रसादामध्ये तुळशीचे पान अवश्य टाकावे. यामुळे कृष्ण लवकरच प्रसन्न होतात. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाचा अभिषेक केल्याने देखील तुमची आर्थिक स्थिती सुधारते. त्यामुळे या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाभिषेक करावा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि साधकही श्रीमंत होतो. त्यामुळे हा उपाय देखील अवश्य करावा. तिसरा आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय तुम्ही कराल तो भक्तिभावाने पूर्ण करावा, त्याचे नक्कीच फळ मिळते. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येणाऱ्या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीची पाने अर्पण करावे. मंत्र आहे क्लीं कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जर तुम्ही मंत्र जप करू शकत नसाल तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळ, पिवळे धान्य दान करू शकता. याने देखील कृष्ण प्रसन्न होतात, तसेच लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. त्यानंतरचा उपाय आहे, आपल्या घराच्या मंदिरात बाळगोपालला स्थापित करून जन्माष्टमी साजरी करावी. घरामध्ये बाळगोपाळ असणे खूप छान असते, त्यामुळे एक बाळकृष्ण देवघरात असावाच. त्याचबरोबर उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होतो, अर्थात रात्री ठीक बारा वाजता कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. कृष्ण अवतारात विष्णूचीच पूजा होते आणि विष्णूची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कोणी पण करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा, याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. शेवटचा उपाय आहे, जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशीला अकरा वेळा परिक्रमा करावी. याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, दुःख दूर होतात. जन्माष्टमी व्रताचा नियम असा आहे की ज्या रात्री अष्टमी तिथी निशीथ काळात येते त्याच दिवशी श्रीकृष्ण जन्म हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी जन्मोत्सव साजरा केला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत करणाऱ्याने सकाळी स्नान करून प्रथम बाळगोपाळाची पूजा करावी. यानंतर उपवासाचा संकल्प घेऊन दिवसभर उपवास करावा. ज्यांना उपाशी राहता येत नाही ते हवे असल्यास काही फळे खाऊ शकता. व्रत करणाऱ्याने या दिवशी मनामध्ये वाणीने सात्विक वर्तन करावे. कोणालाही मनात वाईट विचार आणू नका, कोणालाही वाईट बोलू नका. भगवान श्रीकृष्णाचे ध्यान करा. जन्माष्टमीच्या व्रतामध्ये मध्यरात्रीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म भाद्रकृष्ण अष्टमी तिथीच्या मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात झालेला होता. त्यामुळे जन्माष्टमीच्या मध्यरात्री केल्या जाणाऱ्या पूजेला खूप महत्त्व आहे. या दिवशी बाळकृष्णाला स्नान घालावे, नवीन कपडे घालावे, बाळकृष्णाच्या सोबत बासरी आणि गाय ठेवावी. त्यानंतर फुले व पंचामृताने पूजा करून लोणी खडीसाखर अर्पण करावे. या प्रसादाचे सेवन केल्यावर उपवास पूर्ण करावा आणि नंतर रात्री फळे खाऊन जागरण करावे.
अष्टमीचे व्रत पूर्ण करावे. दुसऱ्या दिवशी अन्न आणि पाणी घ्यावे. अशा प्रकारे जन्माष्टमीचे व्रत ठेवल्यास उपवासाचे अधिक पुण्य प्राप्त होते. एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षा अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासाला पाळला पाहिजे. बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतं. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका. दररोज अन्न आणि पाणी ग्रहण करतोच, या दिवशी फक्त देवाच्या भक्तीचा रस घ्यावा. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण जन्माचे व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणारी व्यक्ती शंभर जन्माच्या पापांपासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्यात पुराणात सांगितले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते आणि बाळ खूप बुद्धिमान होते. जन्माष्टमीच्या उपवासाबद्दल देखील आपण माहिती बघितलेली आहे. असे म्हणतात हा उपवास केल्याने एक हजार पट एकादशीचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी जप केल्याने अनंत शुभ परिणाम मिळतात. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपी पू रूपाला पूजा केली जाते. बाळ गोपाळाला सजवून विधिवत त्यांची पूजा केली जाते. त्यांच्यासाठी पाळणा सजवून त्यामध्ये झोका दिला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करावे. मोराचा मुकुट लावावा. बासरी, चंदन, वैजयंती माळा याने शृंगार करावा. तुळस, फळे, लोणी, साखर, मिठाई, सुकामेवा इत्यादी नैवेद्य अर्पण करावा. दिवा लावावा. शेवटी श्रीकृष्ण बालस्वरूपाची आरती करून प्रसाद वाटप करावा. या दिवशी पूजेमध्ये काळे वस्त्र चुकूनही परिधान करू नका. पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करणे शुभ ठरेल. गोकुळामध्ये होता ज्यांचा वास, गोपिकांसोबत ज्यांनी रचला रास, यशोदा देवकी ज्यांची मैया, तो साऱ्यांचा लाडका श्रीकृष्ण कन्हैया. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.